भडगाव : भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी, माहिती अधिकाराखाली अभिलेख पाहणीची मागणी. भडगाव, ता सोळा. भडगाव पोलीस स्टेशनअंतर्गत गत दोन ते तीन वर्षांच्या कालावधीत झालेल्या गंभीर गुन्ह्यांच्या तपासामध्ये भ्रष्टाचार आणि दप्तर दिरंगाई झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. याप्रकरणी भडगाव येथील विजय दोधा पाटील यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कारवाईसाठी तसेच तपास नोंदींची पाहणी मिळविण्यासाठी माहिती अधिकार कायदा कलम चार एक अन्वये मागणी केली आहे. तक्रारीनुसार तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग विठ्ठल पवार व पोलीस उपनिरीक्षक श्री चंद्रसेन पालकर यांनी संगनमताने विविध गुन्हे माडोळी व सेटलमेंट करून आरोपींकडून आर्थिक व्यवहार घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणात दोषारोपपत्र न्यायालयात सादर न करता संबंधित गुन्हे प्रलंबित ठेवण्यात आले. इतर तपास अधिकाऱ्यांनाही या फाईल्स पुढे नेण्याची मौखिक सूचना देण्यात आल्याचेही सांगितले जाते. तक्रारदार विजय पाटील यांनी सांगितले की या दोन्ही अधिकाऱ्यांविरोधात दप्तर दिरंगाई अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत कारवाई करावी. सदर भ्रष्ट व कलंकित अधिकारी सध्या पारोळा येथे बदलीवर आहेत. या प्रकरणाची तक्रार मुंबई येथील पोलीस महासंचालक डी जी ऑफिस यांच्याकडे दाखल करण्यात आली असून त्यानुसार जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाला चौकशीचे आदेश चौदा ऑक्टोबर रोजी जारी करण्यात आले आहेत. दरम्यान भडगाव पोलीस स्टेशनअंतर्गत मागील तीन वर्षांच्या वार्षिक तपासणी अहवाल, दाखल गुन्ह्यांचे तपशील तसेच न्यायालयात दाखल दोषारोपपत्रांच्या नोंदी या सर्व अभिलेखांची पाहणी सार्वजनिक माहिती अधिकारांतर्गत करण्याची मागणी विजय पाटील यांनी केली आहे.